सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर यांनी जी सूचना केलेली आहे त्या सूचनेचा विचार करून त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करून या संदर्भामध्ये निर्णय करण्यात येईल.
संजय केनेकर.
अध्यक्ष महोदय, माझ्या मराठवाड्यात आंब्याचं उत्पादन सुद्धा जास्त आहे आणि आंब्याचं उत्पादन जास्त असताना मराठवाड्यातील शेतकऱ्यांनाही उत्पन्नाच्या वेळी ज्या अडचणी निर्माण होत्यात त्या सारख्याच आहे आणि केसर आंबा सारखा आंबा जगात निर्यात होतोय आणि इतकं उत्पन्न त्याचं तिथं आहे. मराठवाडा कृषी विद्यापीठही अशाच पद्धतीनं हे धोरण मराठवाडा कृषी विद्यापीठालाही लागू करावं अशी भावना मी मंत्री महोदय आपल्याला करतो. अध्यक्ष महोदय, आपल्या पुढे हे निवेदन मी सादर करतो.
माननीय मंत्री महोदय,
सभापती महोदय, आंब्याचा प्रमुख उत्पादन जे आपलं निर्यात करणारा जो आंबा आहे तो आपण प्रामुख्याने कोकणमध्ये या ठिकाणी होतो. तरी देखील आता पिकाच्या संदर्भामध्ये फक्त मराठवाड्यातच नाही ते तर सर्व भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची पिके घेतल्या जातात कमी जास्त प्रमाणात. तर सन्मान्य सदस्य यांच्या सूचनेनुसार आपण त्या भागामध्ये कशा पद्धतीने आंब्याचा प्रत्यक्षात लागवड किती होते, प्रत्यक्षात त्या भागामध्ये जे काही शेतकऱ्यांना मदत आहे किंवा मार्गदर्शन आहे तो जे कृषी आपल्या कोकणाच्या विद्यापीठाला आहे ते मराठवाड्याच्या विद्यापीठामध्ये देखील देण्यासंदर्भामध्ये तपासून निर्णय घेण्यात येईल.
तपासून पहा. सुनील शिंदे.
कोकणामध्ये भात शेतीसोबत आंबा, केळी, नारळ आणि इतर काही महत्त्वाची फळे यांचं चांगलं उत्पादन असतं. हे एक महत्त्वाचं <clears throat> उत्पन्नाचं साधन आहे. या सगळ्या साधनांवरती किडे, मुंगे, त्याच्यासोबत वन्य प्राणी यांच्याकडून सातत्याने नुकसान होत असते. विशेष करून अलीकडच्या काळामध्ये माकडांचाही खूप उपद्रव वाढलेला आहे. या फळांवरती त्यांच्यामुळे खूप नुकसान होत असते. त्यामुळे जसं हिमाचल प्रदेशामध्ये याच्यावर उपाययोजना म्हणून माकडांवरती या ठिकाणी नसबंदीचा प्रयोग त्या ठिकाणी अवलंबिला गेला, तसं आपण या ठिकाणी अवलंबणार का? नंबर 2, हे जे वन्य प्राणी आहेत त्यांच्यामुळे जे नुकसान होते त्या वन्य प्राण्यांच्या नुकसानीमुळे आपण शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार का?
माननीय सभापती महोदय, हा विषय जरी कृषी विभागाशी संबंधित नसला तरी प्रत्यक्षामध्ये याचे दुष्परिणाम कृषी विभागाला भोगावे लागत आहे. वन्य प्राण्यांचा त्रास, वानराचा त्रास हा एकट्या कोकणापुरती नाही तर आमच्या पूर्ण विदर्भात आणि पूर्ण महाराष्ट्रातील सर्वच पक्षाचे लोकप्रतिनिधी ज्या पद्धतीने आपण विविध कायदे केले, आपण वेगवेगळ्या प्राण्यांचा रक्षणासाठी आणि आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये जशी वाघाची संख्या वाढली तसं त्या वाघावर तो जो प्रिबेस आहे त्याची संख्या वाढली आणि आपण नवीन नवीन अभयारण्य जाहीर केले, नवीन नवीन कन्झर्वन्स लेन जाहीर केली, नवीन नवीन आपण
सुरू करा, सुरू करा.
अधिसूचना काढून नवीन नवीन आपण जंगल रिझर्व करत गेलेलो आहोत आणि त्यामुळे जसं मनुष्य जीव आहे तशा मोठ्या प्रमाणामध्ये वन्य प्राण्यांचं देखील आपण संरक्षण केलं. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात नव्हे, मला वाटतं कदाचित पूर्ण देशातच हा प्रश्न निर्माण झाला असेल. जरी हा विषय कृषी विभागाशी संबंधित नसला, लक्षवेधीशी संबंधित नसलं तरी <clears throat> एक भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी देखील या प्रश्नाला समोर जाते. पूर्ण विदर्भामध्ये सर्वात जास्त जंगल असल्यामुळे सर्वात जास्त अडचणी त्या भागात त्या शेतकऱ्यांच्या आहे. या संदर्भामध्ये मी देखील व्यक्तिशः याचा पाठपुरावा करत होतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की वन्य प्राण्यांना होणाऱ्या नुकसानीच्या दृष्टीने सरकारने कायदा केला आणि विहित मुदतीत जर शेतकऱ्याला मदत झाली नाही वन विभागामार्फत तर त्याच्यामध्ये दंडाची देखील आपण तरतूद केलेली आहे. त्या नुकसान भरपाईच्या मोबदल्यात देखील वाढ केलेली आहे. दुसरा प्रश्न झाला की नसबंदीच्या संदर्भात, त्या संदर्भामध्ये वनमंत्री उत्तर देऊ शकेल, ते मला देणं शक्य नाही. परंतु आपण अजून एक प्रयत्न या संदर्भामध्ये करत आहोत की स्वतः मी या संदर्भामध्ये आपल्या वन्य प्राण्यांचा गावात प्रवेश याला स्टेट डिझास्टर डिक्लेअर करावं, जसं आपण सततचा पाऊस याला आपण राज्य जाहीर घोषित केलेली आपत्ती आपण जाहीर केलेली आहे, त्या धर्तीवर आपण वन्य प्राण्यांचा गावात प्रवेश याला देखील नैसर्गिक आपत्ती म्हणून जाहीर करावी अशा पद्धतीची मी सूचना केली होती. त्या सूचनेवर फाईल वन विभागातून गेली, वन विभागातून त्याचा अभिप्राय आला. स्वतः मी मदत व पुनर्वसन विभागाचा देखील राज्यमंत्री असल्यामुळे परवाच मी त्या संदर्भामध्ये ती फाईल आता विभागाला पाठवलेली आहे.
फळबागाचा विषय सुरू आहे, त्या अनुसरून.
मी आपल्याला सांगू इच्छितो की वन्य प्राण्यांचा गावात हे केरला आणि इतर काही राज्यांनी याला स्टेट डिझास्टर डिक्लेअर केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आपण देखील तपासून घेत आहोत आणि इतर राज्याच्या धर्तीवर आपल्याला हे करून SDRF NDRF ची मदत त्या संदर्भामध्ये देण्यासाठी आणि मिटिगेशनसाठी करता येईल का त्यासाठी प्रयत्न करत आहोत.
चित्राताई वाघ, लास्ट स्पेसिफिक प्रश्न.
सभापती महोदय, ज्याचा उल्लेख माझे सहकारी प्रवीण भाऊ दरेकर यांनी केला की वास्तविक कृषी विभाग आणि कृषी विद्यापीठांची स्थापना शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी आहे आणि त्यांच्या अडचणीचं निराकरण करण्यासाठी आहे, परंतु शेतकऱ्यांना लागणारं मार्गदर्शन मिळत नाही, त्यामुळे जो आर्थिक फटका बसलाय आणि त्याला जबाबदार जे लोक आहेत त्याच्यावरती शासन कारवाई करणार का, हा एक प्रश्न. त्याच्याच बरोबरीने शेतकऱ्यांना वेळेप्रसंगी कर्ज काढून फळांची निगा राखावी लागते, परंतु पुन्हा योग्य मार्गदर्शनाच्या अभावी शेतकऱ्यांचा माल निर्यात न होता तसाच पडून राहतो. त्यामुळे होणाऱ्या नुकसानीची जबाबदारी शासन कोणावर निश्चित करणार आहे आणि विद्यापीठाकडून शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन होण्याबाबत शासन स्तरावरनं आदेश दिले जाणार आहेत का?
या प्रश्नाचं उत्तर मी पूर्वी दिलं आहे. मी हे सर्व बाब तपासून पाहिले अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, संशोधन कसं झालं, ॲप कशा पद्धतीने विकसित झाला, प्रत्यक्ष किती झाले, भेटी किती झाल्या, त्या सर्वांचे मी फोटोग्राफ वगैरे सर्व तपासून पाहिलेले आहे.
लक्ष.
तरी देखील सन्मान्य सदस्य चित्रा वाघ यांनी जे आरोप केलेला आहे त्याची सत्यता पडताळणी करून तपासला जाईल. जर कोणी याच्यामध्ये दोषी असेल तर त्याची चौकशी केली जाईल, त्याच्यावर कारवाई.